नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Harish Shinde laturkar तुमच्या सर्वांचे या Harish Laturkar Academy या प्ले स्टोअरवरील ॲपमध्ये त्याच पद्धतीने Harish Shinde laturkar या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आमचा हा झूम क्लास जॉईन करायचा असेल तर स्क्रीनवर हा जो नंबर दिसतोय त्या नंबरवर तुम्ही आई किंवा वडिलांना कॉल करायला सांगू इच्छिता सांगू शकता. ठीक आहे. तर आजचा जो घटक आहे, आजचा घटक आहे बेरीज व्यस्त संख्या व गुणाकार व्यस्त संख्या. ओके, त्यातला नवनीत स्वाध्याय आपण चार आपण या आजच्या घटकामध्ये पाहणार आहोत. पहिल्यांदा बघूया बेरीज व्यस्त म्हणजे काय व गुणाकार व्यस्त म्हणजे काय. आज जे इंग्लिश मिडियमचे विद्यार्थी आहेत, सेमी इंग्लिशचे विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी सांगतो. बेरीज व्यस्त म्हणजे ॲडिटिव्ह इन्व्हर्स. ॲडिटिव्ह इन्व्हर्स, बेरीज व्यस्त म्हणजे काय? Additive inverse. आणि गुणाकार व्यस्त म्हणजे काय? एक मिनिट. हा, गुणाकार व्यस्त म्हणजे काय? Multiplicative inverse. Okay, मग सर कशा पद्धतीने असतं ॲडिटिव्ह इन्व्हर्स कसं असतो, मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स कसं असतो, काय काय आहे तर ते आम्हाला सांगा. ओके, तर ते सर्व तुम्हाला त्या टप्प्याटप्प्यानं त्या सर्वांची माहिती तुम्हाला आता देऊ जाऊया. ओके, माईक म्यूट ठेवा बेटा, कोणाचं ऑन आहे बघा. हा, आता एखाद्या संख्येची बेरीज व्यस्त संख्या म्हणजे काय? एखादा मी एक्झाम्पल सांगतो. समजा एखादी संख्या आहे, त्या संख्येची बेरीज व्यस्त संख्या म्हणजे नेमकं काय हे आपल्याला कसं ओळखायचं ते तुम्हाला सांगतो. समजा प्लस पाच ही संख्या आहे, मी बेरीज व्यस्त सांगतो. पहिल्यांदा काय सांगतो मी? बेरीज व्यस्त. ओके, पहिल्यांदा मी काय सांगतो बेरीज व्यस्तचे, बेरीज व्यस्त. त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात रे? Additive inverse. Additive inverse. Okay, आता बघा त्याची व्याख्या काय सांगता येईल. ज्या दोन संख्येची बेरीज शून्य येते त्या संख्येला एकमेकांच्या ॲडिटिव्ह इन्व्हर्स किंवा बेरीज व्यस्त असं म्हणता येईल. ओके, बघा व्याख्या मी पण लिहितोय, तुम्ही पण लिहून घ्या. ज्या दोन संख्येची बेरीज, ज्या दोन संख्येची बेरीज मी लिहितोय तुम्ही लिहून घ्यायचंय. ज्या दोन संख्येची बेरीज, ज्या दोन संख्येची बेरीज शून्य येते त्यांना बेरीज व्यस्त असं म्हणायचं. ओके, त्या संख्येना एकमेकांच्या बेरीज व्यस्त किंवा विरुद्ध संख्या असं म्हणायचं. त्या संख्येना एकमेकांच्या बेरीज व्यस्त किंवा त्याच्या विरुद्ध संख्या. बेरीज व्यस्तला दुसरं नाव आहे विरुद्ध संख्या, त्याला विरुद्ध संख्या असंही म्हटलं जातं. ओके, त्याला विरुद्ध संख्या असं देखील म्हटलं जातं.
बेरीज व्यस्त किंवा म्हणजेच विरुद्ध संख्या. ओके, आता फॉर एक्झाम्पल आपण घेऊया. फॉर एक्झाम्पल मी जर म्हटलं हा प्लस नाईन. ओके, संस्कार सरकर थोडा माईक म्यूट ठेव बेटा, घरातला आवाज येतोय. हा, प्लस नाईन, प्लस नाईन ही संख्या आहे, पॉझिटिव्ह संख्या आहे. ओके, याची विरुद्ध संख्या काय असणार आहे रे? याची विरुद्ध संख्या काय असणार आहे? प्लस नाईनचा opposite number
Minus nine.
Minus nine.
Minus nine.
Minus nine.
मग प्लस नाईनची बेरीज व्यस्त Minus nine.
Minus nine.
Okay, plus नाईनची बेरीज व्यस्त संख्या मायनस नाईन. या दोघांची बेरीज केली तर उत्तर काय तरी शून्य येतं. कळतं का? ओके, त्या पद्धतीने अजून एक एक्झाम्पल घेऊया. पाच छेद सात. ओके, याची विरुद्ध संख्या कोणती रे? याची विरुद्ध संख्या कोणती?
सात पाच.
वजा पाच छेद सात.
Minus nine. पाच.
ओके, पाच छेद सात अधिक वजा पाच छेद सात, हा यांची विरुद्ध संख्या, यांची बेरीज केली उत्तर काय येतं? शून्य येतं. याचा अर्थ काय? पाच छेद सात व वजा पाच छेद सात ह्या एकमेकांच्या बेरीज व्यस्त संख्या आहेत, किंवा त्याला ॲडिटिव्ह इन्व्हर्स असं म्हणूया, किंवा त्याला विरुद्ध संख्या असं म्हणूया.
हा. काय?
कळतंय?
काय काय माझ्या दुसरं काय
हो सर.
हो सर.
हा श्रावणी, हे करू नको, लिह लिहायचा प्रयत्न करू नको याच्यावर. एक मिनिट, डिसेबल करतो मी. ओके, बेरीज व्यस्त समजले. आता गुणाकार व्यस्ताची व्याख्या बघूया आपण. गुणाकार व्यस्त म्हणजे मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स. गुणाकार व्यस्त, गुणाकार व्यस्त त्याला दुसरं इंग्लिशमध्ये म्हणतात मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स.
पुन्हा फोन करेल बघू.
मल्टिप्लिकेटिव्ह
म्हणजे आठ नऊ लाख.
इन्व्हर्स. ओके, गुणाकार व्यस्त म्हणजे काय? Multiplicative inverse. Okay, आता बघा त्याची व्याख्या काय म्हणतात? ज्या दोन संख्यांचा गुणाकार एक येतो, त्याची व्याख्या काय आहे? ज्या दोन संख्यांचा गुणाकार, ज्या दोन संख्यांचा गुणाकार संख्यांचा गुणाकार गुणाकार एक येतो त्या संख्या एकमेकींच्या गुणाकार व्यस्त संख्या असतात. ओके, ज्या दोन संख्यांचा गुणाकार एक येतो त्या संख्या एकमेकींच्या गुणाकार व्यस्त संख्या असतात.
ओके, फॉर एक्झाम्पल मी घेतलं, आता गुणाकार व्यस्त म्हणजे काय, समजा एक एक्झाम्पल घेतो मी. एक्झाम्पल समजा तीनशे सात ही संख्या आहे, तर तीन ते सात ची गुणाकार व्यस्त कशी लिहायची सर? तर हा जो अंश आहे तो छेदात लिहायचा, छेद येतो अंशात लिहायचा, झाली गुणाकार व्यस्त.
सातशे तीन.
कळते का? हा, सातशे तीन. ओके, आता बघा तीनशे सात आणि सातशे तीन यांचा जो गुणाकार घेतला, गुणाकार घेतला काय होतं, सात एक सात, एकचा भाग असतो, तीन एक तीन, एकचा भाग असतो, गुणाकार येतो एक. फॉर एक्झाम्पल मी जर म्हटलं वजा एकशे सतरा याची गुणाकार व्यस्त लिहा, तर काय येईल, वजा एकशे सतरा काय अंशात आहे, छेदात काहीच नाही म्हणजे काय असतं, एक असतं. मग याची गुणाकार व्यवस्था काय झाली, एक छेद वजा एकशे सतरा याची गुणाकार व्यवस्था झाली. कळते कन्सेप्ट, कळते सगळ्यांना?
हो सर.
ओके, आदिनाथ झोप झाली नाही काय?
हो.
आदिनाथ झोप झाली नाही काय रात्री? जांभ्या येत आहेत? हा हा, पुढे आपण जाऊया. आता पहिला पहिला प्रश्न स्क्रीनवर आहे बघा आपल्या. ओके, सात A plus two B plus C ची बेरीज व्यस्त आणि पाच ए प्लस टू बी वजा पाच सी यांची बेरीज व्यस्त, यांची बेरीज किती? आता टप्प्याटप्प्याने सोडूया. आता सात ए प्लस दोन बी प्लस सी याची काय लिहायची, याची बेरीज व्यस्त लिहायची. बेरीज व्यस्त म्हणजे काय रे, या संख्येच्या विरुद्ध संख्या लिहायच्या. काय लिहायच्या? विरुद्ध संख्या म्हणजे साईन बदलायचं, त्याचे चिन्ह बदलायचे. ओके, मग आता सात एची बेरीज व्यस्त काय असणार सांगा बरं? हा, वजा सात ए. ओके, अधिक दोनची बेरीज व्यस्त काय असणार आहे, वजा दोन बी. ओके, आणि सी ची बेरीज व्यस्त काय असणार आहे, वजा सी. ओके, इथपर्यंत समजले सगळ्यांना?
हो सर.
हा, जय ओम व्हिडिओ आणि ठेव की ओम दरवेळेस सांगावं लागतो तुला ओम. अरे
गावाकडे असल्यामुळे प्रॉब्लेम आहे.
असू दे की मग काय काय होतंय, मस्त आकाश दिसते की पाठीमागे, ढग ढग दिसतंय की मला पाठीमागे मस्त. गावाकडे असलं तर काय झालं, मी पण गावाकडे आहे. हा हा, आता बघा पाच ए प्लस दोन बी वजा पाच सी याची बेरीज व्यवस्था, याची बेरीज व्यवस्था. माईक म्यूट ठेवा, कुणाचा माईक ऑन आहे बघा, माईक म्यूट. श्रावणी लोखंडे माईक म्यूट ठेवायचा आहे. ओके, मी म्यूट करतो माईक घेऊन, श्रावणी ऑन करू नको. ओके, पाच ए आणि दोन बी वजा पाच ची बेरीज व्यवस्था काय येणार आहे, वजा पाच ए, ओके, अधिक दोन बी चे वजा दोन बी वजा पाच सीचं काय येणार आहे, अधिक पाच सी ची बेरीज व्यवस्था येणार आहे. इथपर्यंत समजले का? मी बेरीज व्यस्त संख्या लिहिली हे तुम्हाला समजले का सांगा.
हो सर.
हो सर.
हो सर.
ओके, आता यांची काय करायचे?
हो सर.
ओके, यांची काय करायचे? बेरीज करायचे.
हो सर.
वजा सात ए वजा दोन बी वजा सी अधिक वजा पाच ए वजा दोन बी अधिक पाच सी यांची बेरीज करायची आहे. तर ए बघा, हे वजा सात ए आहे, हे वजा पाच ए आहे. सात प्लस बा पाच किती झाले रे? वजा बारा ए. ओके, तर हे वजा दोन बी आहे, इथे वजा दोन बी आहे, वजा दोन बी वजा दोन बी यांची बेरीज होईल का? काय होईल रे? वजाबाकी होईल. दोन्ही संख्या
सर
बेरीज.
निगेटिव्ह आहे. हा बोला.
सर प्लस प्लस मायनस होतं ना मग ए मायनस मायनस प्लस होतं ना मग सेवन प्लस फाय.
ओके, मग मायनस दोन निगेटिव्ह नंबर असतील, दोन निगेटिव्ह नंबर असतील, त्यांची जर बेरीज करायची असेल तर त्यांची बेरीज होते. मग वजा सात ए अधिक वजा पाच ए यांची मी बेरीज केली. वजा सात अधिक वजा पाच किती झालं? वजा बारा ए. प्लस नाही होत, मोठ्या संख्येचं चिन्ह तसंच राहतं. हा गुणाकार नाही, ही बेरीज आहे. ओके, ठीक आहे. त्यानंतर वजा दोन बी वजा दोन बी यांची बेरीज काय तरी? वजा दोन बी अधिक वजा दोन बी यांची बेरीज काय येणार आहे? वजा चार बी येणार आहे. ओके, कळतंय? हा, वजा चार बी. त्यानंतर वजा सी अधिक पाच सी. एक संख्या धन आहे, एक संख्या ऋण आहे, एक संख्या पॉझिटिव्ह आहे, एक संख्या निगेटिव्ह आहे. मग काय होईल रे? सबट्रॅक्शन होईल. जर दोन्ही संख्या धन असतील, दोन्ही संख्या पॉझिटिव्ह असतील तर बेरीज होईल. दोन्ही संख्या निगेटिव्ह असतील, ऋण असतील तर बेरीज होईल. हा, एक संख्या ऋण एक संख्या धन असेल तर काय होईल? वजाबाकी होईल. मग इथं वजा सी अधिक पाच सी, एक संख्या निगेटिव्ह आहे, एक संख्या पॉझिटिव्ह आहे, इथं काय होणार? वजाबाकी होणार. पाच मधून वजा सी म्हणजे काय असतं रे? वजा सी म्हणजे काहीच नाही, म्हणजे एक असतं, बरोबर आहे. पाच मधून एक सी गेले, किती राहिले? चार सी. मोठ्या संख्येचं चिन्ह कोणतं आहे? पाच सी मोठं आहे, मग अधिक पाच अधिक चार सी राहिलं. ओके, अधिक चार सी. ही झाली बेरीज. परंतु विद्यार्थी मित्रांनो, ही बेरीज पर्यायामध्ये नाहीये. हा प्रश्न परीक्षेत विचारलेला प्रश्न आहे. ही बेरीज पर्यायामध्ये नाहीये. मग कसं करायचं सर पर्याय नाही तर काय पर्यायामध्ये? त्या सगळ्यातून काय कॉमन निघेल रे? कॉमन आपण काय काढू बाहेर?
चार.
हा, आपण वजा चार बाहेर काढूया का? वजा चार बाहेर काढले मी. ओके, वजा चार बाहेर काढलं म्हणजे तीन ए इथे ठेवलं, म्हणजे वजा चार गुणिले तीन वजा बारा ए येतं, बरोबर का? ओके, पुन्हा वजा चार इथे बाहेर काढलं म्हणजे इथे काय राहणार आहे? अधिक बी राहणार. ओके, म्हणजे वजा चार अधिक बी वजा चार बी येतं गुणाकार, बरोबर का? ओके, वजा चार बाहेर काढलं मग इथे काय राहणार आहे? इथं चार सी होतं, इथं फक्त राहणार काय? वजा सी राहणार. वजा चार वजा सी काय येतं? अधिक चार सी. कळतंय?
सर, ही स्टेप परत एकदा सांगा.
सर पुन्हा सांग.
सांगतो आता बघा, ही स्टेप मी कसं पुन्हा एकदा सांगतो. तर वजा बारा ए, वजा बारा ए म्हणून मी काय बाहेर काढलं? वजा चार, चार बाहेर काढलं. ओके, वजा चार बाहेर काढलं तर काय येणार आहे? मग इथं काय राहणार? तीन ए शिल्लक राहणार. वजा चार गुणिले तीन केलं तर काय तरी वजा बारा ए येतं. बघा, वजा चार गुणिले तीन केलं तर वजा बारा येतं. वजा चार बी मधून मी काय केलं? वजा चार बाहेर काढलं. मग इथं राहतं काय? इथं वजा पाहिजे, वजा बी पाहिजे. मग इथं वजा बी बाहेर काढलं, मग इथं अधिक बी घेतलं. वजा चार अधिक बी गुणाकार केला तर काय येतं? वजा चार बी येतं. हा, मी गुणाकार करून दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, वजा चार गुणिले वजा वजा सी काय तरी अधिक चार सी येतं. मी सगळ्यातून काय बाहेर काढलं होतं? वजा चार कॉमन काढलं होतं. कळालंय का आता?
हो सर.
प्राची?
हो सर.
हो सर.
ओके, लॅपटॉपची चार्जिंग लो झालेली आहे बरं का. किती वेळ चालेल माहित नाही. ओके, जितके वेळ चालेल तितके वेळ आपला क्लास चालेल. आठ वाजता लाईट येते, लाईट आल्यावर आठ वाजताचा क्लास होईल आज. मोबाईलला पण चार्जिंग नाही, काल गावाला गेलो होतो, त्यामुळे गावाला गेलो म्हणून आल्यामुळे चार्जिंग करायचं राहिलेलं आहे. पण मोबाईलला पण चार्जिंग नाही नंतर, तर मोबाईलचा हॉटस्पॉट असतो आपल्या लॅपटॉपला जोडलेला. ओके, पुढल्या प्रश्नाकडे आपण जाऊया. हे कन्सेप्ट लिहून घेतलं होतं तुम्ही सगळ्यांनी?
हो सर.
हो सर.
ओके, तेच करूया. बघा, एक संख्या व तिची गुणाकार व्यस्त संख्या यांच्या गुणाकाराची बेरीज व्यस्त संख्या कोणती? ओके, एक संख्या व तिची गुणाकार व्यस्त संख्या. ओके, एक संख्या माहिती आहे का तुम्हाला? तर कोणती संख्या येते? नाही. आपण एक संख्या एक्स समजूया. ओके, समजा ती संख्या एक्स, समजा ती संख्या एक्स, ती संख्या, समजा ती संख्या एक्स, तिची गुणाकार व्यस्त संख्या, गुणाकार व्यस्त संख्या एक अपॉन एक्स, बरोबर आहे. ओके, तिची गुणाकार व्यस्त संख्या काय येणार आहे? एक अपॉन एक्स. कळतं का हे इथपर्यंत? ओके, यांच्या गुणाकाराची बेरीज व्यस्त संख्या. आता यांचा गुणाकार एक्स गुणिले एक छेद एक्स, यांचा गुणाकार काय तरी गुणाकार यांचा एक्स एक्स कॅन्सल, गुणाकार काय आला? एक आला. काय आला? एक आला. या एकची बेरीज व्यस्त संख्या, या एकची बेरीज व्यस्त संख्या काय असणार आहे?
सर बोलत आहे.
वजा एक असणार.
सर बोल. बोल.
धीरज लक्ष दे, कोण आले तुझ्या बाजूला?
हा व्हिडिओ बंद नको करू. कोण आहे धीरज तुझ्या बाजूला? त्याला जायला सांग.
भाऊ आहे सर.
त्याला काय त्याला शिकायचंय का? त्याला जायला सांग, तू तुझा अभ्यास कर म्हणा, त्याला लक्ष देतोस तू. ए धीरजचं कोण ते भाऊ बाजूला, तू तुझा रे, तू तुझं काम कर, चल. हा, कळालं का रे उदाहरण?
हो सर. हो सर.
सोपं एक्झाम्पल आहे. हा प्रश्न दोन हजार एकोणीसला आठवी स्कॉलरशिप परीक्षेला विचारलेला प्रश्न. मोनिका करंजकर, माईक म्यूट ठेवा. मोनिका करंजकर. पुढलं एक्झाम्पल लिहून घेतलं?
नाही सर, दोन मिनिटं.
झालं?
नाही.
लवकर लवकर लिहून घेत चला.
झालं सर.
झालं सर.
झालं सर.
हा पुढला सं-, प्रश्न आहे दोन हजार सतरा साली आठवी स्कॉलरशिप परीक्षेला विचारलेला प्रश्न आहे. एक मिनिट, प्रश्न मागे गेला. ओके, पुढला प्रश्न स्क्रीनवर आलेला आहे. बघ काय म्हटलंय रे, तर पाच एम अधिक सात एन ची बेरीज व्यस्त संख्या व वजा दोन एम वजा तीन एम ची बेरीज व्यस्त संख्या यांची बेरीज किती? मागच्या प्रश्नासारखा प्रश्न आहे बघा, पहिल्या प्रश्नासारखा. ओके, तर पहिल्यांदा घेऊया पाच एम अधिक सात एन, पाच एम अधिक सात एन याची बेरीज व्यस्त, याची काय लिहायची? सुयश बेरीज व्यस्त लिहायची. सुयश व्हिडिओ ऑन असू दे. काय येणार आहे? ह्याचे साईन बदलायचे, ह्याचे चिन्ह बदलायचे. पाच एमचं काय येणार? वजा पाच एम. सात एमचं काय येणार? वजा सात एन येणार. ओके, त्यानंतर वजा दोन, वजा दोन एम वजा तीन एन ची बेरीज व्यस्त संख्या, बेरीज व्यस्त संख्या काय येणार आहे? वजा दोन एमचं काय येणार आहे? अधिक दोन एम. वजा तीन एनचं काय येणार आहे? अधिक तीन एन येणार आहे. या संख्यांची बेरीज किती बनते? ओके, यांची बेरीज मी इथंच बेरीज करू का? उभी बेरीज चालेल का तुम्हाला केलेली? का आडवी करू? वजा पाच एम वजा सात एन अधिक दोन एम अधिक तीन एन.
उभीच करा सर.
ओके, आता काय करा, एम एम बाजू बाजूला घ्या. वजा पाच एम अधिक दोन एम वजा सात एन अधिक तीन एन. ओके, आता बघा वजा पाच एम आणि अधिक दोन एम, एक संख्या निगेटिव्ह आहे, एक संख्या पॉझिटिव्ह आहे. मग अशा वेळेस काय होणार आहे? ऍडिशन होणार का सबट्रॅक्शन होणार?
सबट्रॅक्शन होणार. काय?
सबट्रॅक्शन.
सबट्रॅक्शन होणार. ओके, मग पाच मधून दोन गेले, तीन राहिले, तीन यम राहिले. मोठ्या संख्या कोणती आहे? पाच मोठे का दोन मोठे? पाच मोठे. मग पाचचं चिन्ह काय?
पाच.
वजा आहे, म्हणून वजा तीन यम. ओके, त्यानंतर वजा सात एन अधिक तीन एन. हा, चिन्ह वेगळे आहेत, सबट्रॅक्शन होणार. सात मधून तीन गेले, चार गेले, सात मधून तीन गेले, चार राहिले, चार एन राहिले. ओके, मोठ्या संख्येचे चिन्ह वजा, वजा तीन एम वजा चार एन ही यांची काय आहे? बेरीज आहे. हा, उत्तर बरोबर आहे आपलं. कळतंय का रे? सोपा आहे घटक आहे बरं का हा. समजतंय? लिहून घेतलं का? लिहून घेतलं पटपट, मी लिहितो. घटक सोपा आहे तसा आहे त्या मानानं हा. झालं लिहून? लॅपटॉपची बॅटरी संपत आलेली आहे, पटपट घेऊया जितके प्रश्न होतील तितके आपण. ओके, पुढे प्रश्न जायचं.
हो सर. हो सर.
ओके, पुढला प्रश्न आहे दोन हजार अठरा साली आठवी स्कॉलरशिप परीक्षेला विचारलेला प्रश्न आहे. ओके, काय दिले तुम्हाला? तर एक गुणाकार हे दिले, एक संख्या दिली. ओके, एक छेद एम प्लस एन, एक छेद एम प्लस एन ची गुणाकार व्यस्त, ची गुणाकार व्यस्त काय आहे सांगा रे? सॉरी, गुणाकार व्यस्त, गुणाकार व्यस्त काय सांगा बरं? एम प्लस एन आहे. ओके, मग M plus N, M plus N आहे गुणाकार व्यस्त, त्याची व्हॅल्यू किती दिली आहे? त्याची व्हॅल्यू दिली आहे मायनस नाईन्टीन. मायनस नाईन्टीन कुठं दिली बघा, इथं प्रश्नात दिले. ओके, एक छेद एम, एक छेद एम प्लस एन याची गुणाकार व्यस्त काय होतं? एम प्लस एन येते. त्याची व्हॅल्यू काय दिली आहे? मायनस नाईन्टीन त्याची व्हॅल्यू दिली, इथं दिलेली आहे. Okay, minus nineteen. आता बघा इथं तुम्हाला एनची व्हॅल्यू दिली आहे बघा, इथं एनची व्हॅल्यू दिली आहे तुम्हाला मायनस फोर एनची व्हॅल्यू दिलेली आहे. ओके, एम एनची व्हॅल्यू काय दिली आहे? मायनस फोर, एनच्या मी मायनस फोर ठेवलं. ओके, वजा एकोणीस, एम बरोबर एम बरोबर वजा एकोणीस अधिक चार, वजा एकोणीस अधिक चार. हा, हे मायनस फोर आहे, इक्वलच्या लेफ्ट हँड साईडला होतं, राईट हँड साईडला जाऊन काय झालं? अधिक झालं, प्लस झालं. यम बरोबर वजा एकोणीस अधिक चार, एक संख्या निगेटिव्ह आहे, एक संख्या पॉझिटिव्ह आहे, काय होती? वजाबाकी होती. एकोणीस मधून चार गेली, पंधरा राहिली. मोठी संख्या कोणती? एकोणीस आहे का चार आहे? एकोणीस आहे. मोठ्या संख्येचे चिन्ह वजा, एम ची व्हॅल्यू काय आली? वजा पंधरा. लॅपटॉप कोणत्याही क्षणी बंद पडेल बरं का, आता पूर्ण लो झाली बॅटरी लॅपटॉपची. ओके, मी थोडं मोबाईलवरून जॉईन करतो क्लास, थोडं आता अभ्यासाचा आढावा घेऊया, कोण कोण होमवर्क केले कोण कोण नाही बघूया. मी मोबाईल थ्रू जॉईन होतोय.
आणि आज आठ वाजताचा क्लास थोडं आपण कॅन्सल करूया, कारण मोबाईलमध्ये पण बॅटरीची चार्जिंग नाही आहे. ओके, आज आठ वाजताचा आपण क्लास कॅन्सल करूया.
Recording in progress.